महावचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे हे समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतात, त्याचा आपण आज विचार करणार आहोत. मानवी जीवनामध्ये बऱ्याचदा असा प्रश्न पडत असतो की त्या भगवंताची प्राप्ती कशी करायची. जीवन जगत असताना त्याच्या सांसारिक दुःखामध्ये, सांसारिक जीवनामध्ये येणाऱ्या संकटांना तोंड देत असताना मनुष्य कुठेतरी परेशान होत असतो आणि या परेशानीमध्ये तो त्या भगवंताकडे वळतो आणि त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी, आपलं दुःख निवारण करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गाचा तो अवलंब करत असतो. मग कुणी शंकराची, भगवान शिवाची उपासना करतात, तर कोणी विष्णूची उपासना करतात, कोणी कृष्णाची, कोणी पांडुरंगाची, कोणी देवीची उपासना, कोणी गणपतीची करत असतात. तर असे वेगवेगळ्या देवी देवतांचे उपासना करत असतात. उपासनाचे वेगवेगळे मार्ग असतात. कोणी उपवासच कितीतरी दिवस उपवास धरून संकल्प करत असतात. काही जण हे भगवंताला वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहणे, बिल्वपत्र, तुलसीदल कितीतरी दिवस अर्पण करून त्याच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करत असतात. कोणी व्रत वैकल्य करत असतात, कोणी ग्रंथांची पारायणे करत असतात, कोणी नवस बोलत असतात. तर अशा पद्धतीनं एकच उद्देश असतो की त्याची प्राप्ती. पण समर्थ रामदास स्वामी आपल्याला खूप सोपा आणि सहज मार्ग सांगतात की आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती करायची आहे ना, मग आपण काय केलं पाहिजे? तर ते असं सांगतात की भगवंत हा, देव हा भावाचा भुकेला आहे, त्याला भावाची गरज आहे, त्याला भावाशिवाय दुसरं काही लागत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा असं एका ठिकाणी म्हणतात, मनी नाही भाव तरी देवा मला पाव. देव आशेने पावायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. देव हा का बाजारचा भाजीपाला आहे एवढ्या लवकर पावायला? तुमच्या मनामध्ये जर भावच नसेल तर तो कसा पावेल?
भावेविन भक्ती असं ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात म्हणतात. तर समर्थ रामदास स्वामी आपल्याला तेच सांगतात की देव हा भावाचा भुकेला आहे, म्हणून त्याच्याप्रती, त्या भगवंताप्रती आपल्या मनामध्ये भाव असणं फार आवश्यक आहे. बरं, नुसता भाव असून चालत नाही, पण भाव कसा असला पाहिजे हे सुद्धा ते विशद करतात. ते असं सांगतात की भगवंत सदैव हा भावाचा भुकेला आहे, मात्र भाव शुद्ध व श्रद्धायुक्त पाहिजे. तसेच भाव जेवढा शुद्ध, स्थिर आणि पूर्ण असेल तर भगवंताची आपल्याला प्रचितीही तेवढीच शुद्ध, स्थिर आणि आपल्याला पूर्ण दिसून येईल. म्हणून त्या भगवंताला आपल्या शुद्ध, स्थिर आणि श्रद्धायुक्त भावाची गरज आहे. तेव्हाच अंतःकरणात अशा पद्धतीचा जेव्हा भाव निर्माण होईल तेव्हा आपण त्याच्याकडे, त्याच्या प्राप्तीकडे आपलं एक पाऊल किंवा योग्य पावला, योग्य मार्गाने आपण त्या प्राप्तीकडे जात आहोत असं समजलं पाहिजे. कारण अशा अंतःकरणाच्या भावानं जेव्हा आपण दोन पावलं पुढे जाऊ तेव्हा भगवंत आपल्यासाठी चार पावलं पुढे धावून येतो. म्हणून अशा पद्धतीचा शुद्ध, स्थिर, पूर्ण आणि श्रद्धायुक्त भाव आपण ठेवला पाहिजे असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. आणि ते आपल्या दासबोधामध्ये वर्णन करताना असं करतात, ते म्हणतात की भगवंत भावाचा भुकेला, भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखून भुलला, भावार्थ देखून भुलला. तर अशा प्रकारचा भाव आपण आपल्या अंतःकरणात निर्माण करण्याचा प्रयत्न करूया.